ती त्याच्यापेक्षा नऊ वर्षानं मोठी. टॅटू काढण्यासाठी गेल्यावर या पंधरा वर्षाच्या मुलाची तिच्याशी ओळख झाली. ओळखीतून त्यांची मैत्री वाढत गेली. मजा मारण्यासाठी तिनं त्याला घरातून पैसे घेऊन येण्यास सांगितलं. पैसे नसल्यानं मुलानं आजीची एक लाख चाळीस हजार रुपयांची सोन्याची मोहनमाळ चोरून या तरुणीला दिली. तिने दुसऱ्या तरुणाच्या मदतीनं ही मोहनमाळ विकली. त्याचे पैसे दोघांनी घेतले. याची माहिती मिळाल्यावर वडिलांनी पोलिसांकडे धाव घेतली आहे. याबाबत आंबेगाव येथील एका चोपन्न वर्षाच्या नागरिकानं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी त्यांच्याच पंधरा वर्षाचा मुलगा आणि एका चोवीस वर्षाच्या तरुणीवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार अकरा जानेवारी रोजी साडेसहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुणीची आणि फिर्यादीच्या पंधरा वर्षाच्या मुलाची मैत्री झाली. या तरुणीच्या सांगण्यावरून मुलानं घरातील कपाटातील फिर्यादी यांच्या आईची एक लाख चाळीस हजार रुपयांची साडेतीन तोळ्याची सोन्याची मोहनमाळ चोरली. या तरुणीला आणून दिली. तिने या मुलाची आई आजारी आहे असं सांगून दुसऱ्या तरुणाकरवी ही मोहनमाळ विकली. त्याचे पैसेही तरुणी आणि फिर्यादीचा मुलगा यांनी घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम तपास करतायत.